मुरुम शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि अधिस्वीकृतीधारक पत्रकार रामलिंग काशीनाथ पुराणे यांना बातमीत नाव न दिल्याच्या कारणावरून तुगाव, तालुका उमरगा येथील भालचंद्र अंकुश लोखंडे या व्यक्तीने अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपी विरोधात कडक कारवाईची मागणी करत मुरुम शहर पत्रकार संघटनेने दिनांक 26 जुलै रोजी मुरुम पोलीस ठाण्यात लेखी निवेदन सादर केलं. या निवेदनात संबंधित आरोपीवर पत्रकार संरक्षण कायदा आणि भारतीय दंड संहितेतील संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदवून तात्काळ अटकेची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे की दिनांक 25 जुलै रोजी तुगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या उद्घाटन कार्यक्रमाची बातमी रामलिंग पुराणे यांनी त्यांच्या डिजिटल माध्यमावर प्रसिद्ध केली होती. या बातमीत नाव न आल्याने संतप्त झालेल्या भालचंद्र लोखंडे यांनी फोनवरून अश्लील भाषा वापरत पत्रकाराला जीवे मारण्याचा दम दिला, तसेच खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली. पत्रकार संघटनेने या प्रकरणी चिंता व्यक्त करत म्हटलं आहे की बातमी संकलन व प्रसारण हे पत्रकाराचे कर्तव्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा संविधानिक अधिकार असून त्यावर अशा धमक्या म्हणजे थेट पत्रकारितेवरच हल्ला आहे. याशिवाय संबंधित आरोपीचा राजकीय दबाव आणि पार्श्वभूमी लक्षात घेता या प्रकाराकडे गंभीर दृष्टीने पाहण्याची आवश्यकता असल्याचंही संघटनेने स्पष्ट केलं आहे. सदर निवेदनावर मोहन जाधव, नहीरपाशा मासुलदार, अजिंक्य मुरुमकर, रफिक पटेल, रवी अंबुसे, राजेंद्र कारभारी, इम्रान सय्यद, लखन भोंडवे, हुसेन नुरसे यांच्यासह अनेक पत्रकारांनी सह्या करून एकजुटीतून पत्रकारांच्या सुरक्षेचा आवाज बुलंद केला आहे. संघटनेने इशारा दिला आहे की जर प्रशासनाने या प्रकरणात तातडीने आणि ठोस पावले उचलली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज व आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.